Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. मुंबई शहरासह उपनगरात सध्या जोरदार पाऊस कोसळत आहे. सध्या मुंबईत सर्वत्र ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस सुरू आहे. आज सकाळपासून मुंबई आणि उपनगरात पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे मुंबईची तुंबई झाल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे अनेक कर्मचाऱ्यांची आठवड्याच्या पहिल्याच दिवशी तारांबळ उडाल्याचे पाहायला मिळतंय. सध्या हवामान विभागाने पुढील काही दिवसांसाठी राज्यात चांगल्याच पावसाचा अंदाज वर्तवला आहे. महाराष्ट्रात फडणवीसांचं जे सरकार चालवलं जातंय ते सरकार नसून गुंडांची टोळी आहे. राज्यात एक प्रकारचं अराजक माजलेलं आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून छातीठोक भाषण करत आहेत. हे करीन ते करीन, याला सरळ करीन त्याला सरळ करीन, भ्रष्टाचारांना तुरुंगात टाकीन. त्यांच्या राज्यात काय चाललंय ते स्वतः गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत. इतका हतबल मुख्यमंत्री महाराष्ट्राने पाहिलेला नाही, अशी टीका संजय राऊत यांनी केली. आधीचं सरकार घटनाबाह्य होतं, आता फडणवीसांचं सरकार अनैतिक व्यभिचारी सरकार आहे. फडणवीस काही करू शकत नाहीत, अशा प्रकारचं सरकार हे महाराष्ट्राला कलंकित करणार सरकार आहे, असे संजय राऊत म्हणाले. मुंबईला हादरवून टाकणाऱ्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील सर्व आरोपींची मुंबई उच्च न्यायालयाने आज निदर्श मुक्तता केली आहे. न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी न्यायमूर्ती श्याम चांदक यांच्या विशेष खंडपीठाने हा ऐतिहासिक निकाल दिला. या निर्णयामुळे 9 वर्षापूर्वी सत्र न्यायालयाने ठोठावलेल्या शिक्षा रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच यातील एकूण 12 दोषींना तत्काळ तुरुंगातून सोडवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे या प्रकरणाला कलाटणी मिळाली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेत मोठा राडा झाल्याची घटना समोर आली आहे. सुनील तटकरे यांच्या लातूर दौऱ्यादरम्यान राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. सुनील तटकरे यांनी लातूरमध्ये पत्रकार परिषद सुरू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात निवेदन द्यायला आलेल्या काही कार्यकर्त्यांनी सुनील तटकरे यांच्यासमोर पत्ते फेकले. त्यानंतर संतापलेल्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली. आता या घटनेचे राजकीय पडदास उमटत आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी भाष्य केले. राज्यात गुंडाराज सुरू आहे अशी भीती रोहिणी खडसे यांनी व्यक्त केली आहे.
उत्तर प्रदेशाच्या देवरियामध्ये एका खासगी कंपनीच्या सुरक्षा रक्षकाने ट्रेन समोर उडी मारून आत्महत्या केली. मृताचे डोके धडापासून 300 मीटर अंतरावर आढळले. या दुर्दैवी घटनेनंतर GRPची टीम घटनास्थळी पोहोचली असता त्यांना येथे मृताच्या खिशातून DM Deoria यांना उद्देशून लिहिलेली एक सुसाईड नोट सापडली, ज्याच्यावर रक्ताचे डाग होते. त्यामध्ये त्याने त्याच्या पत्नीचे 4 वर्षापूर्वी दुसऱ्या व्यक्तीशी असलेल्या अफेअरबद्दल लिहिलं आहे. माझ्या प्रेमात अशी काय कमतरता होती की तू मला हे पाऊल उचलण्यास भाग पाडलंस, असा सवाल त्याने पत्नीला उद्देशून विचारला. मृताने महिला पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यांवर असा आरोपही केला की त्याने त्याच्या पत्नीच्या प्रेमसंबंधाबद्दल तक्रार केली होती, असं पोलिसांनी त्याचे ऐकले नाही आणि उलट त्याच्याकडून पैसे मागितले, असं त्यांनी म्हटलं होतं. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईतील मानखुर्द पोलीस स्टेशन परिसरातील PMGP MHADA कॉलनीतून एक अतिशय धक्कादायक आणि हादरवणारी घटना समोर आली आहे. त्या परिसरात एक रिक्षात खेळणाऱ्या लहान मुलावर पिटबुल कुत्र्याने हल्ला केला आणि त्याला चावून जखमी केले. विशेष म्हणजे आजूबाजूचे लोक हे पाहून या गोष्टीची मज्जा घेत होते, व्हिडिओ शूट करत होते. तर त्या रिक्षातच बसलेला पिटबुल कुत्र्याचा मालक मात्र हे सगळं पाहून निर्लज्जपणे हसत राहिला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी कुत्र्याच्या मालकाविरोधात गुन्हा दाखल करत तपासणी सुरू केली आहे. या घटनेत जखमी झालेल्या पीडित मुलाच्या कुटुंबियांनी मात्र पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्याचा आरोप लावला आहे. आजपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. या अधिवेशनात पहलगामवरील हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये अमेरिकेची झालेली मध्यस्थी यावरून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना घेरण्याची शक्यता आहे. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मीडियाशी संवाद साधला. पाऊस प्रत्येक कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा आहे. येणाऱ्या काळात याचा देशाला फायदा होईल. हे पावसाळी अधिवेशन देशासाठी गौरवाचं अधिवेशन ठरेल असं सांगतानाच बॉम्ब, बंदूक आणि पिस्तूल समोर आपल्या संविधानाचा विजय होतो अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. आजपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मीडियाशी संवाद साधला.
संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होणार आहे. या अधिवेशनात 10 ते 11 विधेयक मांडली जाणार आहे. ऑपरेशन सिंदूर वरून विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे. सरकारकडूनही या विषयावर चर्चेची तयारी दर्शवण्यात आली आहे. दरम्यान काँग्रेसकडून पहलगाम हल्ल्याबाबत लोकसभा आणि राज्यसभेत स्थगन प्रस्ताव दाखल करण्यात आला आहे. रविवारी झालेल्या सर्वपक्षीय बैठकीत सरकारने सांगितले की संसदेच्या अधिवेशनात विरोधकांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांवर चर्चा करण्यास आणि योग्य उत्तरे देण्यास सरकार तयार आहे. रेल्वे प्रशासन आणि संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी इंदू पगारे आणि त्यांचे पती महादेव पगारे शनिवारी संध्याकाळी 5 वाजता GRP ठाण्यात गेले, परंतु त्यांची तक्रार घेण्यात आली नाही. त्यामुळे सायंकाळपासून कुर्ला रेल्वे GRP police ठाण्याबाहेर रात्रभर ठिय्या सुरू केले. रेल्वे प्रशासनाचा ढिसाळ कारभार पुन्हा समोर आला आहे. या कारभारामुळे 52 वर्षीय महिलेचा हात मोडला. त्यानंतर त्या तक्रार दाखल करण्यासाठी GRP कडे गेल्या, परंतु त्यांची तक्रार घेण्यास नकार देण्यात आलाय. त्यानंतर रात्रभर त्यांनी पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन केले. सकाळी माध्यमांपर्यंत ही बातमी गेली. त्यानंतर 17 तासांनी महिलेची तक्रार घेण्यात आली. पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगाममध्ये हल्ला करून असंख्य निष्पाप भारतीय नागरिकांना ठार केले. त्यामुळे देशभरातून या हल्ल्याच्या निषेधार्थ तीव्र पडसाद उमटले होते. या हल्ल्याचा बदला म्हणून भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला धडाही शिकवला. मात्र त्यानंतर भारत आणि पाकिस्तान संघाच्या दरम्यान क्रिकेट सामने सुरू झाल्याने देशवासियांमध्ये नाराजी पसरली आहे. ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी नेमकी ही नाराजी बोलून दाखवली असून सरकारच्या या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.